विश्वाचा तो गुरु स्वामी निवृत्ती दातारू, विश्वगुरु श्री संत निवृत्तीनाथ महाराज वारकरी संप्रदायाचं आद्यपीठ आणि आद्यगुरु विश्वगुरु निवृत्तीनाथ महाराजांची पालखी आपल्या या म्हाडा तालुक्यामध्ये दगडी अकोले बुद्रुक या गावात अनेक दिवसापासून पारंपरिक पद्धतीने येत असते. या ठिकाणी कमी जरी लोकसंख्या असेल, पण प्रत्येक वारकऱ्याच्याबद्दल असलेली आपुलकी, प्रेम, जिव्हाळा, त्याचप्रमाणे पंढरपूरच्या लगत असलेली ही सर्व मंडळी वारकऱ्यांची निष्ठेने सेवा करणारी सर्व अधिकारी वर्ग, गावातील ग्रामस्थ, महिला वर्ग, पुरुष वर्ग, त्याचबरोबर गावातील सर्व माझे तरुण बांधव अतिशय जोमामध्ये वारकरी संप्रदायाचे आद्यगुरू निवृत्तीनाथ महाराजांचं त्यांनी आपल्या पालखीचं भव्य दिव्यतेमध्ये फटाक्याची आतषबाजी असेल, फुलांचा वर्षाव असेल, वारकरी भजनाच्या तालावर नाच करून आणि या ठिकाणी आपल्या वारकरी पालखीचं, निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीचं भव्य दिव्यतेमध्ये स्वागत केलं आहे. मी पालखी सोहळ्याच्या वतीनं सर्व गावातील तरुण मंडळ, त्यांचे सर्व प्रशासकीय अधिकारी असतील, त्याचबरोबर गावाचे ग्रामस्थ, अतिशय एक विचार असलेले हे गाव आणि निवृत्तीनाथांबद्दल असलेली श्रद्धा, अनेक वर्षापासून पालखी येते, प्रत्येक वारकऱ्याच्या बाबतीत जीवनामध्ये काळजी करणारं हे गाव आणि अनेक दिवसापासून ही सेवा करतात. तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, परी माझ्या दैवा पार नाही, या न्यायाप्रमाणे ती मंडळी वारकऱ्याची सेवा करत असते. या ठिकाणी गावचे सरपंच श्री सुर्वे साहेब, त्याचबरोबर आपल्याला नोडल अधिकारी असलेले ढवळे साहेब, त्याचबरोबर आपले अधिकारी मराठे साहेब यांच्या माध्यमातून सर्व प्रशासकीय यंत्रणा, त्याचमध्ये सर्कल साहेब असतील, गटविकास अधिकारी असतील, त्याचबरोबर आपले ग्रामसेवक असतील, त्याचबरोबर आपले जी यंत्रणा आहे हिरकणी कक्षाची सर्व आरोग्याची महिला असतील, त्याचबरोबर आपल्या आरोग्य व्यवस्थेमधील सर्वच त्यांचा स्टाफ असेल, त्याचबरोबर आपल्यासोबत असलेली सर्व यंत्रणा वारकऱ्यांची अथक अशी सेवा करत असते. वारकऱ्यांच्या सेवेमध्ये कुठल्याही प्रकारे कुचराई होऊ नये, बेजबाबदारपणा होऊ नये, पाण्याची व्यवस्था उत्तम व्हावी, प्रत्येक वारकऱ्याला त्यांच्या त्यापर्यंत अन्न जावं, एकही वारकरी उपाशी राहू नये असं असलेलं नियोजन या गावात ही गाव परंपरेने करत असतं. यामध्ये यंदा नव्हे तर अनेक वर्षापासून प्रशासकीय यंत्रणासुद्धा राबत आहे, पण यंदा विशेषतः महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय नामदार देवेंद्र फडणवीस साहेब, त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली या पंढरपूरच्या वारकऱ्यांकरता असलेला निधी असेल, वारकऱ्यांची मूलभूत व्यवस्था असेल, सोयीसुविधा असेल, यांनी परिपूर्ण अशी वारकऱ्याला ज्याप्रमाणे लाडक्या बहिणीचा विचार या सरकारने केलेला आहे त्याचप्रमाणे माझ्या लाडक्या वारकऱ्याचा विचार या सरकारने केला. या वारकऱ्याकरता जी वॉटरप्रूफ यंत्र मंडपची व्यवस्था असेल, पिण्याचं चांगलं पाणी असेल, अगदी पाय जो दुखतोय वारीनी चालून चालून त्याची मसाज करण्याकरता या ठिकाणी व्यवस्था असेल, हिरकणी कक्ष असेल, आरोग्य व्यवस्था असेल, ॲम्ब्युलन्स व्यवस्था असेल, अगदी बारीक बारीक गोष्टीवरती त्या ठिकाणी आपत्कालीन जी व्यवस्था आहे ती व्यवस्था बारकाईने अतिशय शासनाने बघितली आहे. खरंच मी शासनाला, विशेष माझ्या सर्व सोलापूर प्रशासनाला, जिल्हा प्रशासन, त्याचबरोबर म्हाडा तालुका प्रशासन, मी यांचे मनापासून आभार मानतो. तालुका जी व्यवस्था आहे, तालुक्याची आरोग्य व्यवस्था आहे, त्यांचेसुद्धा मी मनापासून आभार मानतो. का का काल परवापासून रात्री बेरात्री वारकऱ्याला त्रास झाला तर त्या ठिकाणी माझी यंत्रणा 24/7 अशी यंत्रणा, माझी आरोग्य यंत्रणा जर काम करत असेल तर माझ्या वारकऱ्याचा काळजी घेणारं हे सरकार, या बाबतीत मी खरंच त्यांचं मनापासून अभिनंदन करेल. आणि शासनाच्या ज्या सोयीसुविधा आहे आपल्यापर्यंत पोहोचत आहे, ती व्यवस्था जो पोहोचवण्याचा जो घटक आहे, जो अधिकारी आहे, अधिकारी आणि वारकरी हे अतिशय जवळचं नातं आहे. आणि या निमित्तानं जी अधिकारी वर्ग माझे वारकऱ्याची एक वर्षभर वाट पाहतं आणि आज वारकरी आल्यानंतर सर्व व्यवस्था त्यांनी व्यवस्थित केली आहे. त्यामध्ये माझे MSCBचे कर्मचारी असतील, त्याचबरोबर माझ्या ग्रामपंचायतीचे जेवढे सेवेकरी आहे, विशेष माझे ग्रामस्थ आणि तरुण बांधव यांचे मी मनापासून आभार मानेल. माझ्या आमच्या पालखीसोबत जी यंत्रणा आहे, आमचे राजूभाऊ जुन्नरकर रांगोळीची व्यवस्था असतील, आमचे माजी विश्वस्त पुंडलिक नाना थेटे असतील, आमचे सर्व विश्वस्त मंडळ असतील, ही सगळी मंडळी प्रत्येक व्यक्ती फक्त निवृत्तनाथांच्या नावासोबत नाव करून नवे नवे त्यांच्यावरती विश्वास ठेवून पायीवारी वाटचाल करत असतो. नाम घेता वाट चाली, यज्ञ पाऊला पाऊली, याप्रमाणे निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम ज्ञानोबा तुकाराम अशा गजरामध्ये किती अंतर चाललो, 32 असेल, 35 असेल, 20 किलोमीटर, 25 किलोमीटर काही कळत नाही, तहान लागत नाही, भूक लागत नाही, जीही लागेल माझा पांडुरंग परमात्मा देतो. भेटीची आवडीची पंढरपुराला जायनाकरता फक्त आता 2 दिवस बाकी राहिलेले आहे आणि या 2 दिवसामध्ये 2 मुक्काम झाले का माझ्या विठुरायाचं कळस दिसतो स्वजवळा, झळझळीत सोनं कळा, कळस दिसतो स्वजवळा, बरवे बरवे पंढरपूर माझ्या विठोबा रायाचे नगर. अगदी काही हाकेच्या अंतरावर आम्ही या सोलापूर प्रशासनाचं मी मनापासून स्वागत करतो. माझ्या वारकऱ्याकरता ज्याही व्यवस्था, ज्याही सुविधा आमचे ग्रामसेवक यांनीसुद्धा चांगले तळमळीने या ठिकाणी काम केलं आहे. प्रशासकीय बदल्या होतात, बदल्या होऊनही नवीन ग्रामसेवक त्या गावात येतो, पण माझ्या वारकऱ्याच्या व्यवस्थेमध्ये कुठलीही प्रकार अडचण होत नाही. सरपंच सर्व त्यांचे ज्येष्ठ श्रेष्ठ भजनी मंडळ असेल, गावातील वारकरी संप्रदायाचे पाईक असतील, ही वारकऱ्यांची सेवा करत असतात. मी पुनश्च एकदा आपला उत्तर महाराष्ट्र या चॅनलच्या माध्यमातून ही जी आपली आनंदवारी चाललेली आहे या निमित्तानं प्रत्येक ठिकाणचा आढावा आपले या ठिकाणी देण्याचा जो प्रयत्न चाललेला आहे आणि खरंच निस्वार्थप्रमाणे ही व्यवस्था आपल्या सर्व वारकऱ्यांच्या सोयीसाठी जाते. खरंच मी या आनंदवारीच्या माध्यमातून सर्व वारकऱ्यांना आषाढी एकादशीच्या मी शुभेच्छा देतो. माझ्या सर्व प्रशासकीय यंत्रणांना मी मनापासून शुभेच्छा देतो. थांबतो. रामकृष्ण हरी, श्री विठ्ठल.
निवृत्तीराया, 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 सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया. निवृत्तीराया, निवृत्तीराया, सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया. निवृत्तीराया, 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 सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया. निवृत्तीराया, निवृत्तीराया, सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया. निवृत्तीराया, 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 सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया. निवृत्तीराया, निवृत्तीराया, सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया. निवृत्तीराया, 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 सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया. निवृत्ती राया, निवृत्ती राया, सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया. निवृत्ती राया, निवृत्ती राया, निवृत्ती राया, निवृत्ती राया, सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया. निवृत्ती राया, निवृत्ती राया, सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया. निवृत्ती राया, निवृत्ती राया, निवृत्ती राया, निवृत्ती राया, सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया. निवृत्ती राया, निवृत्ती राया, सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया. निवृत्ती राया, निवृत्ती राया, निवृत्ती राया, निवृत्ती राया, सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया. निवृत्ती राया, निवृत्ती राया, सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया. निवृत्ती राया, निवृत्ती राया, निवृत्ती राया, निवृत्ती राया, सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया. निवृत्ती राया, निवृत्ती राया, सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया. निवृत्ती राया, निवृत्ती राया, निवृत्ती राया, निवृत्ती राया, सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया. निवृत्ती राया, निवृत्ती राया, सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया. निवृत्ती राया, निवृत्ती राया, निवृत्ती राया, निवृत्ती राया, सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया. निवृत्तीराया, निवृत्तीराया, सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया. निवृत्तीराया, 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 सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया. निवृत्तीराया, निवृत्तीराया, सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया. निवृत्तीराया, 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 सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया. निवृत्तीराया, निवृत्तीराया, सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया. निवृत्तीराया, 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 सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया. निवृत्तीराया, निवृत्तीराया, सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया. निवृत्तीराया, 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 सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया. निवृत्तीराया, निवृत्तीराया, सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया. निवृत्तीराया, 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 सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया. निवृत्तीराया, निवृत्तीराया, सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया. निवृत्तीराया, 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 सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया. निवृत्तीराया, निवृत्तीराया, सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया. निवृत्तीराया, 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 सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया. निवृत्तीराया, निवृत्तीराया, सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया. निवृत्तीराया, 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 सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया. निवृत्तीराया, निवृत्तीराया, सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया. निवृत्तीराया, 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 सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया. निवृत्तीराया, निवृत्तीराया, सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया. निवृत्तीराया, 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 सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया. निवृत्तीराया, निवृत्तीराया, सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया. निवृत्तीराया, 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 सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया. निवृत्तीराया, निवृत्तीराया, सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया. निवृत्तीराया, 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 सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया निवृत्ती राया, निवृत्ती राया, सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया. निवृत्ती राया, निवृत्ती राया, निवृत्ती राया, निवृत्ती राया, सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया. निवृत्ती राया, निवृत्ती राया, सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया. निवृत्ती राया, निवृत्ती राया, निवृत्ती राया, निवृत्ती राया, सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया. निवृत्ती राया, निवृत्ती राया, सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया. निवृत्ती राया, निवृत्ती राया, निवृत्ती राया, निवृत्ती राया, सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया. निवृत्ती राया, निवृत्ती राया, सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया. निवृत्ती राया, निवृत्ती राया, निवृत्ती राया, निवृत्ती राया, सोपान मुक्ता.